काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय नेते श्रीयुत राहुलजी गांधी यांच्या 5 सप्टेंबर रोजी होणाऱ्या सांगली जिल्ह्याच्या दौऱ्याच्या निमित्ताने तसेच काँग्रेस पक्षाचे सांगली जिल्ह्याचे युवा नेते माननीय आमदार डॉक्टर विश्वजित कदम यांच्या पुढाकारातून आयोजित करण्यात आलेल्या आणि राहुलजी गांधी यांच्या हस्ते होणाऱ्या डॉक्टर पतंगराव कदम सोनहिरा सहकारी साखर कारखाना येथील कैलासवासी डॉक्टर पतंगराव कदम साहेब यांच्या पूर्णाकृती पुतळ्याच्या अनावरणाच्या कार्यक्रमाच्या पार्श्वभूमीवर नियोजन आणि माहिती देण्याकरता कडेगाव तालुका काँग्रेस सेवा दलाच्या वतीने कडेगाव, पलूस, खानापूर आणि आटपाडी तालुक्यातील काँग्रेस सेवा दलाचे पदाधिकारी व सदस्यांची एकत्रित बैठक युवा नेते भारतीय सहकारी बँकेचे संचालक डॉक्टर जितेश कदम यांच्या अध्यक्षतेखाली तसेच काँग्रेस सेवा दलाचे सांगलीचे मुख्य संघटक श्रीयुत अजित ढोले सर यांच्या तसेच काँग्रेस सेवा दलाचे सर्व पदाधिकारी व सदस्यांच्या उपस्थितीत कडेगाव काँग्रेस कमिटी येथे आयोजित केली होती. पंतप्रधानांच्या नंतर सर्वात महत्त्वाचे मानले जाणारे विरोधी पक्षाचे नेते म्हणून राहुलजी गांधी तसेच राष्ट्रवादी काँग्रेसचे संस्थापक शरद पवार साहेब, शिवसेनेचे माननीय उद्धव ठाकरे साहेब, हैदराबादचे मुख्यमंत्री माननीय रेवंत रेड्डी साहेब इत्यादी मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये होणाऱ्या या कदम साहेबांच्या पुतळ्याच्या अनावरणाच्या कार्यक्रमासाठी कडेगाव तालुक्यातील प्रत्येक गावातील ग्रामस्थांनी उच्चांकी संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन डॉक्टर जितेश कदम यांनी यावेळी केले. मातोश्रीबाई श्रीपतराव कदम कन्या महाविद्यालयाच्या पाठीमागील आवारामध्ये येणाऱ्या सर्व लोकांची उत्तम बैठक व्यवस्था करण्यात आली असून कार्यक्रमासाठी येताना लोकांना जास्त त्रास होऊ नये यासाठी विशेष काळजी घेऊन सर्व नियोजन करण्यात येत असल्याचे त्यांनी यावेळी सांगितले. मान्यवरांचे स्वागत व प्रास्ताविक कडेगाव तालुका काँग्रेस सेवा दलाचे अध्यक्ष श्रीयुत योगेश महाडिक यांनी केले. मनोगत जिल्हा मुख्य संपादक श्रीयुत अजित ढोले, प्रदेश सरचिटणीस पैगंबर शेख, जिल्हा उपाध्यक्ष श्रीयुत विजयसिंह घारगे यांनी केले. आभार कडेगाव काँग्रेस संघाचे उपाध्यक्ष अजित कारंडे यांनी मानले.